तर आज आमचा नाश्ता चहा, खारी, डोसा, सांबर चटणी, इकडे खारी. होले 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 होले. ते दुसरे मी विचारत होते चॉकलेटवाले टोस्ट, पण ते नव्हते.
हा,
मग काय, मग हेच घ्यावं लागलं मग मला. तर आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. मला करायची आता आंघोळ आणि मग तुम्हाला सांगते आमची गुड न्यूज, कारण मला खूप जण विचारायला लागले. थोड्या वेळाने सांगते, सस्पेन्स क्रिएट करूयात आपण. काय माहिती
सस्पेन्स क्रिएट करा आणि सांगायचं मी
मग आता किती दिवस झाले, भरपूर दिवस झाले की मग मग काय,
आधीच सांगायचं ना मग.
आधी मी व्हिडिओ शूट करत नव्हते,
ओके,
मग काय बंद केलते ना, कमी केलते ना व्हिडिओ काढायचे.
रेग्युलर व्हिडिओ टाकायला पाहिजे.
मग रेग्युलरच टाकलो ना मी आता. हा मग आता सांगणार ना.
हम्म, समथिंग जोडी
हे पहिले पाणी ठेवते, आंघोळ करून घेते. तुम्हाला करायची का?
करायची ना.
करायची. रात्री एक वाजता आंघोळ केली आमच्या मिस्टरांनी.
अरे
मग किती वाजता केला?
नाही काय.
एक दीडच वाजले होते आंघोळ करायला तुम्हाला.
हम्म,
करून कोण करते दीड वाजता आंघोळ?
अरे
घरी असले की असं नवऱ्याला कामाला लावायचं असतंय, कळलं का?
लाव आता काय.
घासा घासा पटपट घासा, मधी जा मधी फार सगळं आंघोळ करून कामाला लावले. इकडं पाणी पण तापलंय माझं, बंद करते गॅस. झालं धुवून.
हम्म,
गुणाचा नवरा आमचा. पाणी भरायचं चालू आहे. आता उन्हाळा चालू झालाय, आमच्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम चालू झालेला आहे, म्हणजे थोडा थोडा. नुसतं माझा माझा स्टूल आहे तो,
नाही एवढा नाही. मग काय झाला?
स्टूल नका पुसायला लागला.
कशाला मी पुसता, माझं घर आहे.
त्याच्यामुळे आता आम्हाला पाणी साठवून ठेवावं लागतंय चार पाच महिने आता पावसाळा चालू होईपर्यंत. तर आंघोळ वगैरे झालेली आहे, जेवण झाली, जेवण पण झालं, पाणी पण भरलं, <laughs> जेवण झालं, पाणी पण भरलं, पण पाणी गेलं आता थोडंसंच भेटलं, अर्धा अर्धा नाही अर्ध्याच्या पण खालीच आहे ड्रम.
जेवण झाली, अर्धा झालाय ड्रम आणि एक बकेट भरलंय.
तर एवढं सगळं झालं, उठून बसा किंवा आपल्याला सांगायचंय ना काय तर.
ओके,
पाठीमागले दिवस झाले व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दोन गुड न्यूज आहेत म्हणून. एक जी होती ती तर आता कळालेलीच आहे, म्हणजे काय आम्ही गाडी घेतली होती ती.
हम्म, म्हणलं दोन अजून
तर मला खूप जणांनी विचारलं होतं की ताई तू pregnant आहेस का, ताई तू pregnant आहेस का? तर हो, तर मी pregnant आहे, प्रेग्ने pregnant आहे, पण खूप दिवस झाले मी व्हिडिओ शूटच करत नव्हते. कधीतरीच महिन्यातून एखाद्या वेळेसच व्हिडिओ शूट करत होते, त्याच्यामुळं मी सांगितलंच नव्हतं एवढ्या दिवस. तर आता
मी तुला म्हणलं होतं काढ व्हिडिओ काढ आणि सांग, शेअर कर.
हो हो, पण तब्येत पण बरोबर नसायची सारखंच, त्याच्यामुळं काय व्हिडिओ मी शूटच करत नव्हते जास्त, त्याच्यामुळं सांगितलंच नाही मी.
जास्त करून उलट्या होत होता
उलट्या, कंबर,
आणि दवाखान्यात कंटिन्यू सोनोग्राफी हे तीन.
म्हणजे शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सांगत होते सोनोग्राफी करायला चालले, करायला चालले, ते करायला चालले, पण कशासाठी होतं काय होतं ते काहीच नव्हतं सांगितलं मी. तर फायनली सांगते मी pregnant आहे आणि मला आठवा महिना चालू आहे आता. पुढच्या महिन्यात मला मिळणार आहे बीबी किंवा बॉय, बॉय किंवा गर्ल. अगे बाबू, पुढच्या महिन्यापासून मला नववा महिना लागतोय. तर आमच्या लग्नाला आता किती सहा वर्ष कंप्लीट होतील आणि सातवे वर्ष लागतंय. तर आमच्या सासरकडचे माहेरकडचे सगळेच म्हणत होते किती दिवस आणखीन, किती दिवस आणखीन असंच राहायचंय, असं तसं काय काय बोलत होते. तर फायनली आम्ही निर्णय घेतला.
मग काय म्हणलं तुझ्यासोबत भांडणं करून कटाळा आला आता म्हणलं.
ओके, नाहीतर काय.
अजून एक पाहिजे आपल्याला मिटवायला,
ओके, मिटवायला का लावायला?
भांडणं लावायला. आपण दोघं भांडणं करू.
बरं, तर आता म्हणजे किती आठवा महिना पण अर्धा भरलेला आहे, म्हणजे बरोबर साडेसात महिने झालेले आहेत. मी पुढच्या महिन्यात जाणार आहे गावाकडं, आईकडं माझ्या. मग आमचे मिस्टर इथे एकटेच दोन तीन महिने आहे की नाही. तर ही होती दुसरी गुड न्यूज. तर आता सगळं झालंय, आमच्या मिस्टरांना जायचंय आता कामाला थोड्या वेळाने, त्याच्यामुळे झोपायचंय आता. आणि जेवण केले आताच, त्याच्यामुळे मला पण झोप यायला लागली, गोळ्या खाऊन झोपायचंय. सव्वा चार झालेत, आमच्या मिस्टर निघालेत आता त्यांच्या कामाला. सकाळपासून घरी होती, आता निघाले चार वाजता. चहा पिऊन घ्या, थंड व्हायला.
खारी डबऱ्यानं आणलेली.
ओके, मग आणि मी घेतलंय दूध. काढा की आता जायचं नको म्हणायला लागलेत मला कामाला. काढा की मग आता शूज वगैरे सगळं घातलंय, बाटल्या वगैरे भरल्या आणि आता म्हणतात नको जायचं मला.
काढा ती वाळल तरी थोडं राहिलेलं. शूज घातलेला, शूज धुतलाय सकाळीच, थोडासाच राहिलाय वल्ला पुढे.
धर धर आहे का?
<laughs> की वाळू घाल. आम्हाला तर काय फक्त तेवढंच पाहिजे.
काय म्हणलं गेलं की बस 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 कुठे काढून मोकळी.
मग काय नको म्हणलंस काय मग. इथं बाटल्या वगैरे भरून तयार होत्या, फक्त घराबाहेर निघायचं बाकी राहिलं होतं. नक्कीच मोजो.
काय करावं?
माझ्यामुळे असे झालं का नाही मिस्टर तुम्ही? मी जिम्मेदार आहे मी. काढा झोपूयात तर आपण. तर आता सायंकाळचे सव्वा सव्वा सहा झालेले आहेत आणि मला काहीतरी खायचंय, चटपट काहीतरी खायचंय. का तुम्ही बघून हसायला माझ्याकडे, मला म्हणायला लागला का नाही तुम्ही? हम्म? का बघायला लागला
काय नाही, चटपट खायचं तुम्हाला, खावा.
मग काय तर द्या करून मला.
ओके, मला येतंय का?
पॉपकॉर्न करा, उठा.
मला नाही येत.
ओके, येत नाहीत. तर मी करणार आहे पॉपकॉर्न आणि बघूत काहीतरी. पॉपकॉर्न केलेत आणि बॉब इकडे तळत. जाणार तुम्ही आता मिस्टर
आता काय करावं
सोडून मला?
मग का
हा,
नाही निघाला आता बघ.
आम्ही रात्री मग एकटेच.
ओके.
मग काय बरोबरच आहे की. थोडस मीठ जरा कमी पडलंय हो ना?
हम्म, तेल जास्त झालं पण.
मीठ कमी पडलंय पॉपकॉर्नला.
हम्म.
आलं निघालो, डोकं विसरा की जरा.
जाऊ दे,
हम्म
जाऊ द्या आता.
तुसी जा रहे हो, तुसी ना जाओ.
हम्म. वॉलेट गाडीवरच आहे. ओके.